गुहागर तालुक्यातील पाचेरी गावातील बौद्धवाडीवरील पाचेरी सडा डोंगर अतिमुसळधार पावसामुळे खचतोय. त्यामुळं इथल्या दगडमाती वाहून येत असून पावसाचा जोर हा असाच कायम राहिला तर हा डोंगर खाली येण्याची शक्यता आहे. त्यामुळे गावकरी भयभीत झाले.
रत्नागिरीला अक्षरशः पावसाने झोडपलेलं आहे. रत्नागिरी सर्वच तालुक्यामध्ये पाऊस हा अतिवृष्टीसारखा होत आहे आणि मी आता आहे तो गुहागर तालुक्यातील पाचेरी सडा येथे आणि तुम्ही माझ्या मागे पाहता हा जो डोंगर आहे तो दुपारी खाली आलेला होता. संपूर्ण हा जो रस्ता आहे तो पूर्ण ब्लॉक झालेला होता, बंद झालेला होता आणि आता हा रस्ता आहे तो पूर्ण बंद झाल्यामुळे इथली वाहतूकही बंद झालेली होती. मात्र आता पाऊस हा जोराचा चालू आहे आणि हा जो डोंगर आहे तो आस्ते खाली येतोय. आपण पाहताय की जी माती आहे ती चिखलाच्या स्वरूपात खाली येते, त्यामुळे याच डोंगराच्या खालच्या बाजूला ही बौद्धवाडी आहे आणि आता या बौद्धवाडीच्या लोकांच्या डोक्यावर ही भीतीची छाया आहे की हा जर डोंगर खाली आला तर मात्र ही संपूर्ण माती किंवा मग जो पाण्याचा लोंढा आहे तो त्यांच्या घरामध्ये घुसू शकतो आणि भीतीच्या छायाखाली ही लोक जगत आहेत. कारण पावसाचे प्रमाण जर असंच राहिलं तर मात्र कुठेतरी ह्या ज्या लोकांना भीती आहे की यांच्या कदाचित जीवितास धोका असण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे प्रशासनही अलर्ट झालेलं आहे. प्रशासनाने त्वरितच इथे JCB बोलून हा रस्ता मोकळे केलेला आहे. मात्र इथले या रस्त्याच्या पलीकडे राहणारी जी वस्ती आहे त्यांच्या डोक्यावर टांगती तलवार रात्रभर राहणार आहे. कारण जर पाऊस जर असाच राहिला तर मात्र हा डोंगर कदाचित खाली होऊ शकतो आणि त्यांच्या जीवितात धोका निर्माण होऊ शकतो. कॅमेरामॅन प्रफुल्ल स्वामी, राजेश जाधव, जय महाराष्ट्र न्यूज, गुहागर, रत्नागिरी.